मॉर्निंग मित्रांनो, तर आज आहे आपल्या घराची पूजा. तर आपण आलेले आहेत. हे बा तन्वी रांग देशी ट्रिक बघा, रांगोळी टाकायची ना बोटं फिरवायची.
बघ कसली भारी आली.
मग हे बघ कसली भारी रांगोळी काढली इकडं पण. सकाळी आठ वाजता मेहनत आली आंगो विना आंघोळीची रांगडाला. तर आता आपण इथं भटजी बाबा बा. तर आपण आता बाहेर थांबू, त्यांनी तिला मदत करतो. चला. आता आम्ही चाललेलो आहेत मंदिरात. हे बघ गावकीचं मंदिर आहे तिथं. इथे देव ग- मारुतीच्या आणि विठ्ठल रखुमाईच्या हार घालायचे आहेत. ते भटजीने सांगितलं ते हार घालून जाऊ. चला आता आलेलो आहेत मंदिरात. बा कसला हरी मंदिर आहे आपला. विठ्ठल रखुमाईची पूजा झाली आणि इथे हार घालतो आता मारुतीच्या. जय बजरंगबली. ही पोरा उगाच आणले यांना पाठी बोलता नाही येत. आता इथं हार घालतात ना आता. चला आता आपण हार घालून जाऊ. आता हार घालून झालेले आहेत. चला आता जाऊ घरी. इथं आता पूजा आहे. चला पूजेचा सगळा मांडून झालेला आहे सामान आहे. इथं ओम, इकडं वास्तू शांतीचा सगळा सामान मांडलेला आहे. आता थोड्या वेळात पूजा चालू होईल. चला काही पूजेचा सगळा सामान मांडलेलं आहे भटजीने. आता थोड्या वेळात पूजा चालू होईल. चला आता आपण जाऊ पूजेला. चला
सावकाश सावकाश चला अंकुश, अंकुश सावकाश चल. काय टाकायला बा बाय? तिथे हे टांगाचे तो या येईल तो कोळा नाही. हा.
आता पूजा चालू झालेली आहे. तर आता पाच फेरे मारायला गेले आहेत घराचे. इथे सगळी बसली आहेत, घरात कोणीच नाही राहायचं. ही सगळी आलेली आहेत. हे बा या काकी विकी तन्वी ती सगळी इथं आम्ही बाहेर बसलेले आहेत. घरात कोणीच नाही थांबायचा. आता पाच फेरे घ्यायचे आहेत.
आवाज मंत्र बोलताना आवाज आला मंत्राचा.
हे अशा पाच फेरे मारायला घेतल्या. आता पूजा चालू होईल आतमध्ये. चला मग काय आता फायनल आता होम होईल. चला आता होमला जाऊ. चला काय होमचा सगळा सेटअप झालेला आहे बा.
आता थोड्या वेळात होमला बसतील जरा. वास्तू शांतीला बसलेले. त्या वास्तू शांती करायला घेतलं. चला आता वास्तू शांतीची पूजा करू. गणेश पूजन चालू झालेलं आहे.
दुर्वा घ्या.
आता पूजा चालली. आता बघा नंतर होम होणार.
आणि अक्षता घ्या.
चला, काहीच प्रसाद झालेला आहे आता. आहे बा, मस्त शिरा बनवलेला आहे तन्वीजीने. आणि उसरलीची अक्का आलेली आहे. उसरलीची अक्का आणि मामा आलेले आहेत. आता गोंगटले झालेले आहे भटजी उसरला. आता गप बसतो थोडासा. आता झाला चाललेले जेवण म्हणत तिथे बा. बघा तुम्ही इथे जेवण म्हणतात.
कामदहन करुणाकरलिंगं रावण दर्प निवाकरलिंगं तत्प्रणमामि सदा शिव.
आता होमला बसलेले आहेत सगळे.
पाच तुमचं झालं, तुम्ही होता. ओम अग्निदेवतं घृतस्नानं घृतस्नानं अग्निदेवतं घृतस्नानं घृतस्नानं शुद्धस्नानं लाकडावर घृतस्नानं शुद्धस्नानं समर्पयामि.
होमला आग लागले बा.
ओम अग्निदेवतं घृतस्नानं घृतस्नानं समर्पयामि.
बघितलं, होमला बसले सगळे आता.
स्वाहा. ओम ब्राह्मणे स्वाहा. आता शेतपुरी.
आता इथं होम चालू आहे बा.
पेटेल काय, जेवढं धूर होईल तेवढं चांगलं असतो.
सगळे मस्त बसलेले आहेत. आता होम चालले. आपण आतमध्ये बसून लय आग होतो जेवायला लागले बा. भात, चणा डाळ.
आणि संध्याकाळी परत दाखवायला लागेल नाही संध्याकाळी.
आता जेवू आणि चला लोणचं आले. जेवण वाढायला घेतले बा. इथं शाळेतली पोरं आले सगळी. आता आपण जेवण वाढू, नंतर भेटू. बाक आता बाकासूर परत जेवायला बसल्या व्हिडिओ काढतो.
हे बघा बकासूर, बकासूर आहे, बकासूर.
बाकासूर बघा, दहा बारा भात घेते. आता आरती होईल, आरती आरती सगळी.
हा, पेटवा. आणि तिथे दोघं दोघं जण उभं राहा दोन्ही बाजूला. तिथे उजव्या बाजूला पत्नी.
लय डोल्यांची आग चालू आहे, लय आग.
आपला व्लॉगर बघू शकता कसा काम करतय, बरोबर ना?
हिला दोन मोबाईल आहेत का? एक दे बाप्पा.
व्लॉगर आधीच पत्रावली वाढून ठेवतय, गरम गरम भात घालायला घेतला इथं बघा. आणि हा व्लॉगर आधीच जेवण वाढून ठेवतोय.
हॉटेलला कसं अर्धा तास थांबायला लागतं ना. कांदा आहे तिथं.
लिंबू येईल.
अर्धा तास थांबायचं तर कांदा लिंबू लागेल.
हा थांब, आणतोय कांदा आणतोय.
वजडी.
हे असला ब्लॉगर आहे, काय कामाचं नाही असला ब्लॉगर. हा हे बघा, आता कांदा खायला आणतोय. जेवायला टाइम म्हणून कांदा आणला खायला.
दे. लिंबू नाही.
आता लिंबू.
पापड देऊ.
लिंबू आण, लिंबू, लिंबू आण. लोणचं आणतो परत. पापड आणला, मसाला पापड. हे बघा, हे मसाला पापड.
थांबा, मसाला पापड पूर्ण नाही आला.
कांदा दिला, आता पापड द्यायला नको. हा.
पापड भाजी टाकतो, मस्त मसाला पापड होईल.
भाजी बिजी.
थांबा.
काहीच आत्या जेवायला बसले.
यो राहिला मसाला पापड. हे मसाला पापड.
हे मसाला पापड पूर्ण करतोय बघा. कांदा हा यो.
सातगावच्या जत्रेत आणले.
तर काय आपली मंडळी आता जेवायला बसलेली आहे. आपण पण जेवून घेऊ. हे बघा कौशल कसा खातोय मसाला पापड.
या या खायला या मसाला.
ही आमची नाड येडगोत्री. गाईज, आपला व्लॉगर आत्याला जेवण वाढतोय. ए व्लॉगर, ए व्लॉगर, दोन बोटा कर, दोन बोटा कर. हा.
आगन आगन आले वाटत.
गौरी गणेश, गौरी गणेश काका, गणेश काका. एव्हा नवीन घरचा मालक ना मालकीन इकडे बसलेली आहे, गौरी आणि गणेश. आपली मांजर आलेली आहे बघा. हे बा मांजर, हे बा मांजर आली. बघा मांजर आले बघ कशी. तर मित्रांनो, आता संध्याकाळ झालेले आहेत. आम्ही सगळे कपडे चेंज केलेले आहेत बघा. आता हे सगळे तयार झालेले आहेत, पाहुणे आता चालू झालेले आहेत, बघू शकता. हे सगळे आलेले आहेत बघा. हे घर मालकीन इवा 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 निधी ना. आता आम्ही किचन मध्ये स्टार्ट करतो, ते पाहुणे आले, तर आता बाहेर जाऊ. आता आमचा नवीन पाहुणे आलेला आहे आर्यन. तर आम्ही आता जेवण वाढायला आलो इकडं. पब्लिक आता जेवण वाढू, नंतर आपण लास्टला जाऊ. जरा आता भजन चालू होणार आहे बा. भजनवाले पण आले, तिकडं जेवण चालले. आता आपण भजन ऐकू चला. आता आमचे भजनी बुवा आलेले तेव्हा त्या पूजेला आलेले आहेत, पण आलेले आईकडचे आहेत त्या. हाय, ते सगळे आलेले आहेत. तर आता त्यांना जेवायला घेऊन चाललेले आहेत. चला, आमची ते एलियन आलेलं आहे. हे बा एलियन, हे काय पण बोलतात ना.
पंढरीनाथ भगवान हर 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 हर. श्री गुरुदेव दत्त बजरंग बली. श्री हरी श्री हरी श्री हरी जय हरी जय जय राम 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 श्री हरी श्री हरी श्री हरी जय हरी जय जय राम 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 राजा राम राजा राम राजा राम राजा राम राजा राम राजा राम श्री हरी श्री हरी श्री हरी जय हरी जय जय राम श्री हरी जय हरी जय जय राम श्री हरी जय हरी जय राम श्री हरी जय हरी जय जय राम श्री हरी जय हरी जय जय राम श्री हरी जय हरी जय जय राम. सावले राम राम कृष्ण हरी सावले राम राम कृष्ण हरी सावले राम राम कृष्ण हरी सावले राम.
आता जेवायला बसले तेव्हा जिलेबी, पापड, मटर पनीर, लोणचा, मिरची, डाल भात. आता जेवण भजन आहे. सगळी इथं पाहुणे.
ए काय पोरीला तुमचं रे.
आता निघले अर्धे पाहुणे, आता भजन चालले बाहेर पडायचं चला. तर काय आता अपेक्षित चाललेली. आता आम्ही गिफ्ट बघते काय काय आले गिफ्ट खोलून बघू. चला आता गिफ्ट काय काय आले. आता तन्वीदी नाव नाव बघून गिफ्ट खोलते बा, नावं लिहायची आणि गिफ्ट खोलायची. तर आता आपण बघू चला गिफ्ट काय आले. मालकीन बघ किती दमले.
तुझं काय बोलला असलास ना ब्लॉग मध्ये रोज फेकी तुझ्या नाकावर. सस्ता ब्लॉगर.
ती नाही बघ कशी पाठवून बघते.
तो फक्त मलाच काय नाही बोलत. तर काय काय बोलशील?
आणि तन्वी दीदी
हा.
बाबेडॉन त्याचा घर झालाच.
अशी स्थिती पाहिजे. शान का मसाला काय अभिषा?
बोल ए मांजर
बोका कुठे? बोका बोका.
बाय कशी बोलते बा मांजर. गाईज कोणाला पाहिजे कमेंट मध्ये सांगा. टकाटक माल पिंक कलर टकाटक टकाटक. या मारेगा नहीं टूटेगा नहीं फाटेगा भी नहीं. अच्छा माल अच्छा माल. ये लो सोफा सोका सोका ये लो ये भी है कितना भी लो सोका है. ये ब्लाउज भी लो सोका सोका. ये साड़ी लो सोका कुछ भी लो सोका सिर्फ कुछ भी लो सोका. आ जाओ आ जाओ. ये लुगड़ा लो सोका कुछ भी लो सोका. चलो आ जाओ.
कितना भी दाना हो.
ये देखो ये देखो केले केले. Mystery box mystery box mystery box mystery box. चला मिस्ट्री बॉक्स.
गाईज, आमचा प्लॅन चाललाय बिझनेस टाकायचा, केल्यांचा बिझनेस. बघा किती
गाईज गाईज पूजा ठेवली तर आमचा फायदा झाला, आम्हाला लय माल भेटला. आता धंदा दाखवू.
या बघा, मांजरे ए मांजरे मांजरे.
ये लो लुगडे सोका सोका.
चक्कर आहे की चक्कर? पनीर खाल्ले एक त्यांनी.
ए ए ले लो ले लो सोका.
आम्ही जेवत होतो आणि मग
कोण कोण?
मी मुद्दा बोललो.
आणि ही बाई ही बाई याची चार वेळा भाजी येते,
कसा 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 परत कर.
चार वेळा भाजी येते, चार वेळा.
देव.
ब्लॉगरचा सत्कार सन्मान होत आहे. ब्लाऊज पीस, नार नार श्रीफल, शाल श्रीफल व एक डझन केली देऊन त्यांचा सन्मान सत्कार करण्यात येत आहे.
अरे
अरे
धन्यवाद गाई एवढा प्रेम देण्याबद्दल. चला घरी.
तर आपला ब्लॉगर चोर निघला,
हे जाऊ दे रे बरं.
चोरून चालला.
आता पूजा बाय.